बाणगावचे भूमिपुत्र स्वर्गीय अण्णासाहेब कवडे हे खासदार असताना काशीचे विख्यात पंडित नाशिक येथे देवदर्शन आटपून त्यांनी बाणेश्वर देवस्थान असलेले बाणगाव कुठे आहे हा प्रश्न केला. त्यावेळी काही प्रतिष्ठित नागरिकांनी या पंडिताची स्वर्गीय अण्णासाहेबांची भेट करून दिली. तेव्हा त्या पंडितांनी अण्णासाहेबांना बाणेश्वर देवस्थान हे महाग देवस्थान आहे, त्याला दक्षिण काशीही म्हटले आहे, तेव्हा त्याची जोपासना करावी हे सांगितले. तसेच या प्रसिद्ध पंडितांनी येथे येऊन बाणेश्वराची पूजा केली. त्यानंतर खासदार स्वर्गीय अण्णासाहेब कवडे यांनी बाणगावी येऊन ग्रामस्थांना या घटनेची कल्पना दिली. यानंतर त्यांनी लोकसहमतीने बाणेश्वर देवस्थानाचा जीर्णोद्धार केला. असे हे पुरातन महान देवस्थान आहे. बारणेश्वर येथे वर्षभरात दोन वेळेस भव्य यात्रोत्सव होत असतो. महाशिवरात्री व गुढीपाडवा या दोन महत्त्वपूर्ण तिथींना यात्रा भरते. यावेळी भाविकांची अलूट गर्दी असते. आजही येथे महाशिवरात्रीला हजारो भाविक दर्शनासाठी रांगा लावतात. तसेच दिंडी सोहळा घेऊन तालुक्यातील व तालुक्याबाहेरील वारकरी दर्शन घेऊन व रात्रीचे कीर्तन करतात. रात्रभर जागर करून महाशिवरात्रीला फराळाचा लाभ घेऊन दुसऱ्या दिवशी प्रस्थान करतात. अनेक भाविक या ठिकाणी महाशिवरात्रीला फराळाचे अन्नछत्र घालतात. बाराही महिने दूरदूरचे भाविक पुरोहितांना सोबत आणून या क्षेत्राची पूजा करतात. त्याचप्रमाणे वर्षभर प्रत्येक एकादशीला बारणेश्वर मंदिरात रात्रभर भजन करून द्वादशीच्या सकाळी अन्नदान होते. महाशिवरात्री निमित्ताने येणाऱ्या भाविकांना महादेवाच्या बरोबरच प्रभू श्रीरामाचे दर्शनही होणार आहे. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना ज्येष्ठ नेते बापूसाहेब कवडे यांनी अधिक माहिती दिली.
बाणगाव बुद्रुक येथे बाणेश्वर मंदिर हे हेमाडपंथी मंदिर असून याला पुरातन असा इतिहास आहे. त्यानंतर ह्या मंदिराचा जीर्णोद्धार 1989 साली तत्कालीन कैलासवासी अण्णासाहेब कवडे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला व त्यानंतर ह्या मंदिराचे अनेक विकासकामे झालीत व आज रोजी ह्या मंदिराच्या परिसरामध्ये एक चांगलं असं स्वरूप निर्माण झालेले आहे. त्यामध्ये सभामंडप असो, भोजनालय असो किंवा एक मोठी पार्किंगची व्यवस्था, ह्या सर्व बाबींकरता किंवा मूलभूत सुविधांकरता एक मोठा निधी आणि एक मोठं योगदान या मतदारसंघाचे आमदार सुहासअण्णा कांदे यांनी दिलं. त्यानंतर याच मंदिराच्या परिसरामध्ये तर याला पुरातन असा आधार आहे, राम इथं येऊन गेले, तर गावकऱ्यांच्या सर्वांच्या आग्रहांमुळे किंवा रामांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे, तर या ठिकाणी राम मंदिर असावं आणि ह्या गावकऱ्यांच्या भावनेतनं आणि गावकऱ्यांच्या एकोप्यामुळे एक चांगलं असं प्रशस्त असं राम मंदिरची उभारणी आम्ही गावकऱ्यांनी त्या ठिकाणी केली. आणि हे सर्व परिसर एक सुंदर परिसर बनवण्याचा प्रयत्न हा आमचा स्वतःचा आणि गावकऱ्यांचा आहे. आणि या ठिकाणी आपण यावं, दर्शन घ्यावं, विविध सुविधा देण्याचा प्रयत्न आम्ही भाविकांसाठी करणार आहोत. तेव्हा सर्वांना विनंती आहे का जरूर जरूर या तीर्थक्षेत्राला आपण भेट द्यावी.
Lokshastra न्यूजसाठी नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.